मुक्ताईनगर येथील नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय मध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या प्रचारासाठी आज अखेर गिरीश महाजन यांनी मोठ्या प्रमाणात एंट्री झाली आहे व भाजपाचा आता मोठा पाठबळ मिळाला मंत्री गिरीश महाजन आल्यामुळे भाजप भाजपचे भाजपमय झाले आहे तसेच कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले यावेळी पत्रकारांना संबोधित करताना माझे यांनी मुक्ताईनगर नगरपंचायत एक अतिसत्ता भाजपाला मिळेल भाजपाचा नगराध्यक्ष राहील असा विश्वास व्यक्त केला व सर्व नगरसेवक आजी माजी पदाधिकारी यांनी प्रवेश केल्यामुळे यांच्या प्रचारात जो मात कार्य सुरू आहे आज आपण इथे प्रचार कार्याचं उद्घाटन केलंय कार्यकर्त्यांना संबोधित केलंय काय मुक्ताईनगरच्या नगरपंचायत निवडणुकीच्या नगर निमित्ताने मी आज या ठिकाणी आलेलो आहे आपण बघितलं नुकताच कार्यालयाचंही उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांच्याशी माझं हेतुकून या ठिकाणी झालेलं आहे मला खात्री आहे की मुक्ताईनगर नगर जी पंचायत आहे की आम्ही एक हाती ताब्यात घेऊ अतिशय चांगलं वातावरण चांगला, वाता चांगला कौल मतदारांचा आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून बाबतीत कुठेही मला शंका वाटत नाही नगर नगराध्यक्ष असेल नगरसेवक असतील हे बहुसंख्येने मोठ्या संख्येमध्ये अगदी स्पष्ट बहुमत घेऊन या ठिकाणी निवडून येतील काही चालत आलं सांगितलं की चंद्रकांत पाटलांनी कुठलाही प्रस्ताव पाठवला नव्हता युतीचा परंतु आता आमदारांची भेट झाली त्यामध्ये आमदारांनी सांगितलं की गिरीश बाबूंकडे आम्ही स्वतः प्रस्ताव मांडलेला आहे नऊ जागेसाठी मुख्यमंत्र्यांसाठी तयारी दाखवली नाही झालं तो माझं बोलणं झालं होतं त्यांचं झालं नसेल पण माझं चंद्रकांत पाटलांचं बोलणं झालेलं होतं आठ नऊ जागांसाठी आम्ही आग्रह होतो ते झालं होतं पण शेवटी स्थानिक इथला असा निर्णय झाला की बाबा आपण स्पष्ट बहुमतामध्ये या ठिकाणी निवडून देऊ शकतो आणि म्हणून मग आम्ही तो प्रस्ताव मागे घेतला किंवा स्वीकारला नाही आणि नंतर मग आम्ही संपूर्ण पॅनल जे आहे ते भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी उभं केलेलं आहे स्वबळावर आम्ही या ठिकाणी आहे अजून चार, चार वर्ष आहेत आज काही सांगता येत नाही पुढे काय असेल काय चित्र असेल नसेल काय कोणत्या जागा कुणाला मिळतील त्यामुळे आज त्या विषयावर बोलणं मला वाटतं योग्य होणार नाही आता आम्ही सध्या महायुतीत आहोत आम्ही महायुतीमुळे सगळीकडे लढतोय काही अपरिहार ठिकाणी मी सांगितलं जिल्ह्यामध्ये दोन अधिक ठिकाणी आम्ही महायुजमध्ये लढतोय अर्जुन अनेक ठिकाणी पण काही अपवादात्मक स्थिती अशी आहे तुमच्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये की त्या ठिकाणी आम्ही वेगळे वे वे लढतोय मैत्रीपूर्ण आमची लढत सुरू आहे तुम्ही असंही विधानसभेला आम्ही गुंडा नव्हतो का आता गुंडा कसं का काय झालं झाला मला त्या बाबतीत स्थानिक मी काय ऐकलं कोण काय नाही काय म्हणल्या पण मला असं आमचा संकेत आहे चळवले आहे की फार टोकाची एकमेकांवर टिकाटी पण मित्र पक्षांवर या निवडणुकीमध्ये करायची नाही म्हणून मी त्या बाबतीत फार बोलणार काय पुढे मासे कशी शिंकलं नाही मासे कशी शिंकते हे मला माहिती नाही अजून आपण तुम्ही बघितलं असेल माशीला शिंकताना पण सांगितलं मी प्रत्येक शहरांची परिस्थिती वेगवेगळी आहे जांभीरला बिनव झाला तिथली सिच्युएशन वेगळी आहे तिथलं आमचं काम वेगळं आहे तिथला विकास वेगळा आहे त्यामुळे लोकांना वाटतं की पुन्हा त्या ठिकाणी जवळपास चार टर्म झाले साधना माधनचे जे नगराध्यक्ष आहेत त्याच्या आधीपासून ग्रामपंचायत आम्ही त्या ठिकाणी होतो सात आठ वर्ष झाले सात आठ टर्म झाल्यात त्या ठिकाणी मी सुद्धा आमदार आहे थी ना आधी सरपंच सरपंचसुद्धा मी होतो नऊ हजार ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये त्यामुळे तिथली परिस्थिती वेगळी आहे प्रत्येक ठिकाणची सिच्युएशन वेगवेगळी आहे त्याचं कम्पेअर एकमेकाशी आपल्याला करता येणार नाही पण मी पुन्हा आपल्याला सांगेल की यावेळी सत्ता ही या ठिकाणी मुक्तनगरमध्ये आमचीच येईल जनतेचा टोल आमच्या बाजूलाच राहील आणि त्यानंतर आम्हाला पाच वर्ष हो अतिशय चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचं आहे. <coughs> अ भाऊ मुक्ते यांच्याकडे मध्ये निष्ठावंतांना टावरने आलेचा आरोप होता एकीकडे नजमत करवी यांना तिकीट नाकारण्यात झालं तर दुसरीकडे विधान भवन समोर देवेंद्र पंडित यांच्या विरुद्ध तरबूज फोडारे यांना तिकीट देण्यात आलं याकडे कसं बघता? नाही नजमाताईंचं माझं बोलणं झालेलं होतं फोनवर ते माझ्याशी बोलल्यात समक्ष नाही बोललेलं आहे त्या ठिकाणी समीकरणे असतात गुण आणायची त्याप्रमाणे मला वाटतं त्या समीकरणामध्ये काही कमी जास्त झालं असेल झालेलं आहे म्हणून त्यांना तिकीट देण्यात आलेलं नाही मी त्यांच्याशी बोललेलो आहे पण त्या कुठेही नाराज नाहीत त्या पक्षासोबतच आहेत आमच्यासोबतच त्या ठिकाणी आपण सगळी विरोधकांना कसं घेतलं आपण राज्यात सध्या बघितलंय बघतात की कशी परिस्थिती चाललेली आहे काल विरोधात असणारे विरोधात ओरडणारे आज आमच्या पक्षामध्ये येत आहेत इकडून तिकडे जात आहेत चाललेलं आहे त्यामुळे त्याला आपण काही रोखू शकत नाही त्याला काल परवा तुम्ही आमच्याबरोबर का बोललात आता मंत्रिमंडळामध्ये सुद्धा किती जण आहेत की जे आमच्या विरोधात पूर्वी बोललेत भाषण केलेत आता मंत्री सुद्धा आहेत ते आमदार सुद्धा आहेत त्यामुळे मला वाटतं की आता या गोष्टी गळून झालेल्या आहेत की मागच्या तुम्ही का काय केलं आमच्याबद्दल काय बोलले नेत्यांबद्दल काय बोलले आणि म्हणून आता जे मेरिटोर हो आहेत ते घ्यायचं निवडणुका लढायच्या जिंकायच्या ही भूमिका सगळ्यांचीच म्हणून बघितलं तर जळगाव मध्ये उभा भाजपामध्ये इन्कमिंग झालेले आहेत काल आपल्या हस्ते जे मनसेचे अनिल भाऊ वाघे यांचा बडगाव पातोऱ्यामध्ये मनसेचे त्यांच्या पत्नीला मनसेचे त्यांना पत्नी पत्नी पक्ष ठेवायचा नाही का असं नाही पक्ष आहे ना मोठा विरोधी पक्ष कुठे नाही आता त्यांनी प्रयत्न करावेत आता लोकांचा ओढा आमच्याकडे लोकांना वाटतं पण मुख्य प्रभाव गेलो पाहिजे भाजपात गेलो पाहिजे मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायचं त्यांना देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे आणि त्यांना समोर कोणी चेहरा दिसत नाही सगळे फक्त मोल बच्चनगिरी चाललेली आहे काम त्यांचं काहीच नाहीये विश्वास नाही आहे आणि म्हणून लोकांचा सगळी ओढ ही भाजपाकडे आहे आणि म्हणून सगळे म्हणतात की आम्हाला मुख्य प्रवाहात यायचा आहे त्या महासागरामध्ये यायचं आहे आणि देशाचा विकास करायचा आहे राज्याचा विकास करायचा आहे आपल्या गावाचा असेल सगळा विकास जर करायचा असेल तर मला वाटतं भाजपशिवाय आता पर्याय नाही आणि म्हणून सगळे भाजपमध्ये येण्याला उत्सुक आहे एकीकडे बघितलं तर मुक्तईनगर मध्ये इथे पक्ष म्हणून नाही तर दोन परिवार म्हणजे चंद्रकांत पाटील आणि रक्षा करते सरळ लढत होते आपण कसं बघता याकडे हे चांगलं बघतोय बोललो बोलतोय भाजपा विरुद्ध सोबत आहेत पण ही खरी भाजपा नाही यापर्यंत आता त्यांचं मत होऊ शकत मी इथे आलो रक्षते केंद्रीय मंत्री त्या इथे आहेत सावकार या ठिकाणी आहेत आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्यामुळे असं म्हणता येणार नाही की भाजप इथे नाहीये भाजप माझ्या सोबत आहे मला ते का म्हणाले मला कळत नाही सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट